श्री स्वामी समर्थ. सुखकर्ता दुःखहर्ता बुद्धीची देवता असे हे गणपती बाप्पा. आणि गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय असलेली तिथी म्हणजे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक येते ती असते कृष्ण पक्षामध्ये आणि दुसरी असते ती म्हणजे शुक्ल पक्षामध्ये. कृष्ण पक्षामध्ये येणारी जी चतुर्थी असते तर ती संकष्टी चतुर्थी असते आणि शुक्ल पक्षामध्ये येते ती असते विनायक चतुर्थी. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा, उपवास, व्रत हे केले जातात आणि या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडला जातो. संकष्टी चतुर्थी ही अत्यंत खास मानली जाते, कारण या दिवशी पृथ्वीवरील गणेश तत्व हे नेहमीपेक्षा 100 पटीने अधिक असते. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण गणपती बाप्पांची आराधना केली, पूजा उपासना केली तर आपल्या सुखसौभाग्यामध्ये वाढ होते. घर परिवारामध्ये येणाऱ्या अडचणी, दुःखे, समस्या नष्ट होत असतात. आपली जर काही कामे अडकलेली असतील, रखडलेली असतील तर ती सुद्धा पूर्णत्वाला जातात, कारण गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटलेले आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा हे विद्येची देवता आहेत. मुलांसाठी सुद्धा आई वडील या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही साधे सोपे उपाय करू शकतात, ज्यामुळे मुलांची प्रगती होऊ शकते. तसेच आपण आपल्या घराच्या प्रगतीसाठी सुद्धा हे संकष्टी चतुर्थीचे व्रत, उपवास हे करत असतो. तर यंदा माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी म्हणजे द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी ही गुरुवारी 5 फेब्रुवारीला आलेली आहे. तर या दिवशी पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, जो अत्यंत शुभमुहूर्त मानला जातो, तर या शुभमुहूर्तावरती जर आपण पूजा केली तर निश्चितपणे आपल्याला त्याचे फळ हे जास्त पटीने मिळत असते. त्याचप्रमाणे या दिवसाचा चंद्रोदय कधी होणार आहे आणि आपण जो उपवास करतो तर तो योग्य पद्धतीने सोडायला सुद्धा हवा, तरच आपल्याला त्या उपवासाचे फळ मिळेल. उपवास सोडताना आपण कोणत्या चुका करू नयेत आणि कोणत्या गोष्टी अवश्य कराव्यात अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपणा सर्वांनाच माहीत आहे की मध्यरात्री 12 वाजल्यानंतर दुसऱ्या दिवसाची सुरुवात होत असते. वैदिक कॅलेंडरनुसार माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी तिथी ही 5 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 9 मिनिटांनी सुरू होईल आणि 6 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 22 मिनिटांनी संपेल. त्यामुळे ही संकष्टी चतुर्थी ही गुरुवारी 5 फेब्रुवारीला असणार आहे. आणि या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो, कारण लाल रंग हा गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. किंवा आपण पिवळ्या रंगाचे वस्त्रसुद्धा परिधान करू शकतो. या दिवशी आवर्जून स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल किंवा आपण चमच्याभर कच्चे दूध किंवा अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकून त्या पाण्याने जर स्नान केले तर आपल्या मनातील सर्व जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते आणि कोणतेही व्रत करताना, उपवास करताना आपलं मन हे सकारात्मक असायला हवं. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आता पूजेसाठीचा जो अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे तर तो कोणता असणार आहे? तर सकाळी 7 वाजून 7 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 29 मिनिटांपर्यंत हा अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. त्याचप्रमाणे ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 5 वाजून 22 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपर्यंत असणार आहे. आता सकाळी ज्यांना पूजा करणे शक्य होणार नाही तर त्यांनी अभिजित मुहूर्तावरती पूजा केली तरीसुद्धा चालेल. आणि अभिजित मुहूर्त हा दुपारी 12 वाजून 13 मिनिटांनी सुरू होणार आहे, जो 12 वाजून 57 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर हे काही शुभ मुहूर्त आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा आपण आपल्या सोयीनुसार गणपती बाप्पांची पूजा करू शकतो. परंतु जर आपण काही गोष्टी ह्या शुभ वेळेमध्ये केल्या तर निश्चितपणे त्याचे जे आपल्याला शुभफळ प्राप्त होते तर ते जास्त पटीने असते. त्यामुळे ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्तावरती पूजा करायची आहे तर त्या व्यक्ती नक्कीच शुभ मुहूर्तावरती बाप्पांची पूजा करू शकतात. तसेच या दिवसाचा जो चंद्रोदय आहे तर तो कधी होणार आहे? तर रात्री 9 वाजून 35 मिनिटांपासून ते 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत तर या वेळेमध्ये हा चंद्रोदय होईल. कारण चंद्रोदयाची जी वेळ आहे तर ती प्रत्येक शहरानुसार बदलते. त्यामुळे चंद्रोदय हा पूर्व दिशेला होत असतो. तर आपल्या भागानुसार आपण चंद्रोदयाची जी वेळ आहे तर त्या वेळेनंतर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. कारण आपण संकष्टीचा जो उपवास करत असतो तर चंद्राचे दर्शन करूनच हा उपवास सोडला जातो, तरच आपल्याला या उपवासाचे फळ प्राप्त होते. त्यामुळे पूर्व दिशेला आपण पाहू शकतो की चंद्र उगवला आहे की नाही, चंद्रोदय झाला आहे की नाही, किंवा आपल्या शहरानुसार त्या दिवसाची कॅलेंडरमध्ये जी चंद्रोदयाची वेळ दिलेली आहे तर त्यानंतर आपण चंद्राला नैवेद्य दाखवून, चंद्राची पूजा करून, गणपती बाप्पांची आरती करून हा उपवास सोडू शकतो. कारण ढगाळ जेव्हा वातावरण असते तर त्यावेळेला चंद्रोदय दिसत नाही. किंवा आपल्या आजूबाजूला जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी बरोबर चंद्रोदयाच्या वेळेला गणपती बाप्पांची आरती वगैरे केली जाते, तर त्यानुसार आपण हा उपवास सोडू शकतो. त्यामुळे चंद्रोदय जो आहे तर तो 9 वाजून 35 मिनिटांपासून ते 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत, तर या वेळेमध्ये प्रत्येक शहरानुसार ही वेळ वेगवेगळी असणार आहे. चंद्रोदय झाल्यानंतर बाप्पांची, चंद्राची पूजा करूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. त्यामुळे चंद्रोदयाच्या अगोदर हा उपवास अजिबात सोडू नये. त्याचप्रमाणे सात्विक अन्नपदार्थ आपल्याला उपवास सोडण्यासाठी बनवायचे आहेत. गणपती बाप्पांना आपण मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतो. आता काही कारणाने आपल्याला मोदक करणे शक्य नसेल तर आपण कोणतेही सात्विक अन्नपदार्थ बनवू शकतो आणि त्याचा नैवेद्य दाखवू शकतो. चंद्राला सुद्धा आपण तो नैवेद्य दाखवू शकतो आणि त्यानंतर ते सात्विक अन्नपदार्थ खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. गाईला गोग्रास सुद्धा द्यायचा आहे. जो काही आपण उपवास सोडण्यासाठी नैवेद्य बनवतो तर तोच गाईला सुद्धा आपल्याला द्यायचा आहे. ज्या काही आपण भाज्या बनवणार आहोत यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे चुकूनही या दिवशी मांसाहार करायचा नाही. तसेच या दिवशी आपण जरी उपवास करणार असू तरीसुद्धा पॅक केलेले ज्यूस किंवा कोल्ड्रिंक्स तर हे घेणे आपल्याला टाळायचं आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपले उष्टे कोणालाही द्यायचं नाही आणि कोणाचे उष्टे आपण स्वतः खायचे नाही. अगदी लहान बाळाला सुद्धा आपले उष्टे द्यायचं नाही आणि त्याचं उष्टंसुद्धा खायचं नाही. आपण जो काही उपवास करतो या उपवासाचे, या व्रताचे आपल्याला पावित्र्य राखायचे आहे. उपवासाला जरी आपण फळे खात असलो तरीसुद्धा फणस, फणसाचे पदार्थ, चिंच, जांभूळ तर ही फळे मात्र उपवासाला चालत नाहीत. त्याचप्रमाणे आपण नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवत असतो, परंतु गणपती बाप्पांना जो नैवेद्य दाखवतो यावरती मात्र तुळशीचा वापर करायचा नाही. तुळशीपत्र हे चुकूनही ठेवायचं नाही. असे काही छोटे छोटे नियम आपल्याला या दिवशी पाळायचे आहेत.